नमस्कार, मी प्राध्यापक Anil Raut. मी आज आपल्याला एक चांगला टॉपिक घेऊन येत आहे. तर आजचा टॉपिक आहे आपलं की पक्ष मजबूत कसा करायचे, पक्षाला स्थिरता कशी आणायची. आपल्या देशामध्ये विविध राष्ट्रीय पक्ष आहेत आणि राज्य पक्ष आहेत. तर ह्या पक्षांना मजबूत किंवा स्थिरता कशाप्रकारे आणायची हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर बघा की आपल्या देशामध्ये विविध निवडणुका वगैरे केल्या जात असतात आणि त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष आपलं उमेदवार उतरवत असतो आणि त्यांना जिंकण्यासाठी, त्यांना जिंकवून देण्यासाठी पक्ष खूप प्रयत्न करत असतो. तर जसं मी एक तुम्हाला उदाहरण देते वस्तूचा. जसं एखादा उत्पादक आहे, तर तो उत्पादक आपल्या वस्तूच्या उत्पादनापासून तर ग्राहकाच्या समाधानापर्यंत जसं नियंत्रण तो ठेवत असतो. म्हणजे कसं असते, जर योग्य ग्राहकांना काय भेटलं, समाधान भेटलं, तर ते पुन्हा काय करतील, वस्तू परत विकत घेतील. ठीक आहे. तर त्याच प्रकारे काय असते की निवडणुकीमध्ये म्हणजे पक्षामध्ये सुद्धा की जसं आपल्या पक्षाचा व्यक्ती आपण काय केलं, निवडणुकीमध्ये उभं केलं, तर त्यामध्ये जो आपला उमेदवार आहे त्या उमेदवाराला निवडून दिला आपण आणि तो उमेदवार जो असतो तो उमेदवार योग्य कार्य करतो किंवा नाही याची काय केले पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे काय आहे, आवश्यक आहे. मी बघितलं की पक्ष काय करत असतो, निवडून देत असतो, त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्यांच्याकडं नियंत्रण वगैरे काही ठेवत नाही. म्हणजे एक प्रकारे काय होत असतो, तो काय करतो उमेदवार काय नाही ते त्यांना पक्षांना काही माहीत नसतो. तर त्यासाठी जसं साधा ग्रामपंचायतचाही चुनाव असो, ग्रामपंचायतच्या चुनावामध्ये सुद्धा काय केलं असतो, पक्षाचा उमेदवार उतरवला जात असते. तर हे काय असते, एक स्थानिक पातळी असते. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद वगैरे हे काय असते, एक स्थानिक पातळी असते. तर हे जे काही उमेदवार, जे काही काय असतात, वोटर असतात, मतदार असतात, तर हे मतदार आपल्या स्थानिक पातळीवरूनच काय होत असतात, तयार होत असतात. तर जास्त प्रमाणात जे काही ग्रामपंचायतला जो काही निधी वगैरे येत असतो, तर सरपंच जो असतो तर त्या सरपंचावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. सरपंच योग्य कार्य करतो किंवा नाही, नगरसेवक योग्य कार्य करतो किंवा नाही, याच्यावर काय ठेवणे, नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तर यांच्यावरच नाही तर समोर जे काही असतात लोकसभेचा असतो, विधानसभेचा असतो उमेदवार, तर यांच्यावर सुद्धा काय ठेवणे, नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आणि त्यांना जो काही विकासाचे निधी मिळालेला असतो, विकासासाठी निधी मिळालेला असतो, तर तो योग्य प्रमाणात लावला आहे किंवा नाही याची काय करणे, दक्षता घेणे, त्याच्यावर नियंत्रण ठेवणे. आणि जर तो योग्य कार्य करत नाही, योग्य कार्य करत नसेल तर याच्यामुळे काय होत असतो, पक्ष काय होत असतो, बदनाम होत असतो, पक्ष मोडकीस येत असतो. कारण की उमेदवार हा पक्षाद्वारे काय केला जात असतो, उभा होत असतो आणि उमेदवाराने योग्य कार्य केलं नाही तर त्याचा दोष कोणावर पडत असतो, पक्षावर पडत असतो. आणि पक्ष काय होत असतो, पक्षावर दोष आल्यामुळे काय होत असतो, पक्ष मोडकीस येत असतो. ठीक आहे, तर त्यासाठी योग्य रीतीने त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे काय आहे, आवश्यक आहे. तर नियंत्रणाच्या विविध पद्धती आहेत किंवा विविध मार्ग आहेत, तर ते शोधून काढणे आवश्यक आहे. जर ते शोधून काढलं तर योग्य रीतीने काय होईल, भ्रष्टाचार मुक्त होईल. भ्रष्टाचार हे सुद्धा काय होईल, याच्यामधून कमी होईल आणि योग्य रीतीने विकास, गावाचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास होत राहील. धन्यवाद.